आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. कारखाना रोड ते मालदाड दरम्यानचा गव्हाळी वस्ती भालेराव वस्ती मार्ग हा मालदाड आणि घुलेवाडी गावांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा शिवरस्ता असतानाही गेली तब्बल चाळीस वर्षांपासून शासनाच्या अनास्थेमुळे या रस्त्याची अक्षरशः फरफड सुरू आहे. एकीकडे विकासाच्या गप्पा आणि दुसरीकडे ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांकडे केलेलं अक्षम्य दुर्लक्ष याचंही जिवंत उदाहरण ठरतंय. गव्हाळी वस्तीपासून मालदाड रोडपर्यंतचा हा रस्ता पूर्णपणे बंद असून अनेक शेतकऱ्यांनी या सार्वजनिक रस्त्यावरच सर्रासपणे अतिक्रमण केलंय. परिणामी एकेकाळी अस्तित्वात असलेला रस्ता आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. रस्त्याच्या कडेला झालेल्या अतिक्रमणामुळे तो इतका अरुंद झालाय की समोरासमोर वाहन आलं तर गाडी काढणं अशक्य होतं. याचा फटका रोजच्या दळणवळणाला बसत असून ग्रामस्थांचं जीवन अक्षरशः ठप्प होत आहे. या परिसरात तीसपेक्षा अधिक विद्यार्थी शाळा आणि कॉलेजमध्ये शिक्षणासाठी ये जा करत असतात. मात्र रस्त्याची दुरावस्था पाहता अनेक विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून पायी प्रवास करावा लागतोय.
आम्हाला ह्या रस्त्याची खूप अडचण होती, कारण ना म्हणजे समोरून एखादी गाडी जरी आली ना तरी आम्हाला सायकलीवरती जातो, आम्हाला मा म्हणजे कुठं जावं हे सुद्धा कळत नाही, मागं जावा की पुढं जावा. एखादं ट्रॅक्टर वाहन बिन जरी आलं ना तरी आम्हाला खूप त्रास पण होतो. आणि ह्या रस्त्याने जायचं म्हटलं ना तर खूप चिखल आणि चिखल अंगाला अंगावरती उडतो आणि इथून जायला खूप त्रास होतो आम्हाला. बाहेर म्हणजे हा रोड ना जसा म्हणजे खड्ड्यांमुळं पण आणि इथं चिखलानी जायचं यायचं म्हणलं का त्रास होतो. घरच्यांना सोडवाय म्हटलं का गाड्या पण खूप सटकता आणि घरच्या पण म्हणजे जास्त वाहन यायचे बीच असले तरी त्रास होतो. आणि एखाद्याला हॉस्पिटलमध्ये जायचं पण असलं ना तरी त्यांना म्हणजे इथून जायला ना खूप प्रॉब्लेम होतो, कारण ना लांब जायचं असतं, इथून इकडे गेलं तरी इथून इकडे म्हणजे हे झालं तरी ना म्हणजे जायला खूप अडचण होते. आम्हाला एवढंच मागणं आहे का हा आम्हाला रोड सरळ सग म्हणजे सगळ्यांनी करून म्हणजे सग रुंद करून द्यावा आणि सगळ्यांना न वाद घालता आम्हाला हा रोड पूर्ण असा सरळ याच्यात करून द्यावा. रस्त्याच्या कडेला दाट झाडं पण आहेत. आम्हाला म्हणजे कॉलेजवरून यायलाच सहा वाजता आम्हाला म्हणजे यायचं जरी असलं ना तरी खूप भीती वाटते. आणि ह्या रोडने यायचं म्हणलं तर खूप हळूहळू यायला लागतं, कारण एवढे खड्ड्यांमुळे ना एवढे म्हणजे रेटच पण नाही आणि त्रास पण होतो या झाडांमुळे. एखादं झाड मध्ये आलं ना तरी तोडायचं म्हणलं का काही काही माणसाला खूप प्रॉब्लेम होतो.
आणि ते तोडून पण देते नाही आणि आम्हाला त्रास पण होतो. त्या झाडात जरी तोडायचं म्हटलं ना तरी हे वाघांचं बिबट्याचं भीती वाटते आम्हाला. मला कॉलेजवरून यायलाच सहा वाजता आणि म्हणजे ह्या रोडने यायचं म्हणलं ना खूप सारी भीती पण वाटते.
शिक्षणाच्या हक्काबाबत शासन मोठमोठ्या घोषणा करत असताना प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी साधा रस्ताही उपलब्ध नसणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. रस्त्याच्या कडेला वाढलेल्या वेड्या बाभळींमुळे या भागात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. दबा धरून बसलेला बिबट्या दिसत नसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एखादा ग्रामस्थ आजारी पडल्यास त्याला वेळेत दवाखान्यात नेणं अशक्य होतंय. इतकंच नाही तर मृत्यू झाल्यास मृतदेह गावात नेण्यासाठीही रस्ता उपलब्ध नाही. ही विदारक वस्तुस्थिती या ठिकाणची आहे.
आम्हाला हा रस्ता करून हवा आहे, कारण आम्ही या रस्त्याने शाळेत गाडीवरती जाताना म्हणजे पालकांच्या गाडीवरती जाताना गाड्याच जात नाही आणि चिखलामुळं ना सायकल जात नाही. सायकल जायची म्हटलं तरी पण पूर्ण चिखल अंगावरती उडतो. खूप खड्डे या रस्त्याने. आम्हाला हा रस्ता करून द्यावा एवढीच विनंती आमची. और या रस्त्याच्या कडेला खूप झाड आहे आणि आम्हा आम्हाला म्हणजे जायचं जरी ठरलं तरी पण त्या काट्यांमध्ये वाघ वगैरे असतो आणि पालक शेती करतात, त्यामुळे आम्हाला एकट्याला जायला लागतं आणि सायकल जायचं म्हटलं तर खूप चिखल उडतो अंगावर.
रस्त्याने जाताना खूप चिखल असतो. पावसाळ्यामध्ये आम्हाला जायला खूप क- कठीण अवस्था असते, त्यामुळे आम्हाला जाता येत नाही. आम्हाला या रस्त्याची खूप गरज आहे. आम्हाला क्लासला जायला सुद्धा भीती वाटते. या रस्त्याने जायचं असलं की टाइम होतो.
आम्हाला काय कोणासंग वाद घालायचा नाही. दोन्ही शिव रस्ता असला दोन्ही बाजूचे आमचेच माणसं आहे सगळे, त्यांना समजून उमजून घेऊन आम्हाला रस्ता करायचा, कोणासंग वाद घालायचा नाही.
हा,
आमच्या इथलं वाडीतले कोणीच कोणासंग वाईट होणार नाही. आम्ही सगळे गोडी गुलाबाने इथे राहू अशीच आमची इच्छा आहे आणि आम्हाला हा रस्ता प्रशासकीय झाला पाहिजे.
चोवीस तासाचा रस्ता ना आपला सारखा चालू.
दुसरी गोष्ट म्हणजे एखादा माणूस जर आजारी पडला तर ते हॉस्पिटलपर्यंत जाऊ तर त्याचा मृत्यू बी होऊ शकतो. ही जबाबदारी कोण घेणार आहे? हं?
आतापर्यंत याचा पुढाकार कुणीच घेतलेला नाही, पण आता तरी कुणीतरी घ्यावा आणि याची आमची मागणी पूर्ण करावा अशी मागणी आमची.
बस वखत घेतला कबून नाही घेतला.
मुलांच्या शाळेत आता मुलांना सगळ्यांची इच्छा आहे चांगल्या स्कूलमध्ये टाकायचं, पण बसवाले इथपर्यंत सुद्धा येऊ शकत नाहीये. का तर ते मध्ये तुमचा रस्ता खराब आहे, आमची बस तिथपर्यंत येणार नाही, मेंटेनन्स वाढतं, आम्हाला तर पैसे भरावेच लागतात. हं? मग आम्ही इथून तिथून तिथं मुलांना आणायला जायचं.
मुलांचा जीव धोक्यात जातो ना मग. ते घाबरत यायला.
चिखलातून सुद्धा आमच्या मुलांना मग सायकलवर आणावं लागतं आम्हाला तिथून एक किलोमीटरवरून. या रस्त्याचं आत- अतिक्रमण झाले का ते आम्ही आता आत्ताच आलेलो आहे, पण मला माहिती, पण झाले जर असेल तर ते पण प्रशासनाने काढून देणे आम्हाला व्यवस्थित रस्ता.
हा.
हा जो रस्ता आपण बघतोय दोन गावची शिव आहे, एक साईडने मालदड आणि एक साईडने गुलेवाडीची शिव आहे. आता हा जो रस्ता या साईडने बघतो हा इथपर्यंत चालू आहे, हा बंद झालेला आहे. आणि इथून पुढे जो आपण बघतोय याच्यावरती इथून पुढे हा सगळा बंद झालेला आहे. हा जो चालू रस्ता आहे याच्यामध्ये आता हा गाडी जाणं येणं पण मुश्किल नाही. आणि इथं हे सगळे वस्तीवरचे जे रहिवासी आता जमलेले यांना सगळ्यांना दररोजच्या दळणवळणासाठी इथं अडचण येते. याच्या अगोदर आपण ग्रामपंचायतला वारंवार निवेदन दिलेले, त्याच्या व्यतिरिक्त आपण तलाट्यांना निवेदन दिलेलं होतं आणि तहसीलदारांना दोनदा निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये आपण उपोषणाचाही उल्लेख केलेला आहे, पण अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. याच्यामुळे ग्रामस्थ हे जवळपास चाळीस वर्षापासून, चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ आहे का तेव्हापासून या रस्त्याची अडचण आहे आणि या गोष्टींना ते सामोरे जात आहेत.
तर आमची इच्छा आहे का कोणीतरी या रस्त्यासाठी यावं पुढं आणि आमची समस्या सोडवावी, कारण की शाळेत येण्या जाणारे मुलं हे सगळे दररोजचा वहिवाटीचा रस्ता आहे आणि या अडचणीला एवढ्या दिवसापासून तोंड देणं म्हणजे शक्य नाही, कारण पावसाळ्यामध्ये सगळ्यात वाईट परिस्थिती झाली असते रस्त्याची. पायी जावं यावं लागतं मुलांना शाळेमध्ये. जवळपास या वस्तीवरती आता वीस एक घरं आहेत राहायला आणि त्या वस्तीवरचे सगळे लोक या रस्ता दोन्ही गावची शिव असून एकदम चिवाळ झालेला आहे दररोजच्या दळणवळणासाठी. आणि एक तर रस्त्याने यायचं जायचं म्हणजे रात्रीचं म्हणजे बिबट्याची भीती असते, शाळेतल्या मुलांना सायकलवरती यायचं जायचं, तर या सगळ्या दृष्टीने आम्हाला रस्ता करून मिळावा. रा माणूस जरी आजारी पडलं तरी इथून नेणं म्हणजे दवाखान्यात नेणं पण मुश्किल आहे. इथून एखादं जर एक्सपायर झालं त्याचा अंत्यविधी इथून गावात न्यायचं म्हणजे आम्हाला कमीत कमी पाच ते सहा किलोमीटरचं अंतर आहे इथून गावात नेण्यासाठी. या सगळ्या गोष्टींना इथं सगळे गाव ग्रामस्थ चा चाळीस वर्षापासून तोंड देत आहेत. आम्हाला हा रस्ता करून मिळावा, तो पण पूर्ण शिवरस्ता करून मिळावा आणि याचं रुंदीकरण व्हावं अशी आमची मागणी का प्रशासनाने आम्हाला हा शिवरस्ता दुरुस्त करून द्यावा, इथं यायला जायला व्यवस्थित होईल आणि त्याचं रुंदीकरण करून रुंदीकरण करून मिळावं अशी आमची अपेक्षा आहे सर्वांची.
हा रस्ता इकडं गुलेवाडी मालदड दोन्ही गावात आहे. हा रस्ता मालदड गुलेवाडी दोन्ही गावात आहे, बंद केला इकडं. इकडे बी आता चिवाळ झाला, म्हणजे साधनं जाती नाही. आम्ही काय सगळे कागदपत्र करेले.
आता तुम्ही हा जो रस्ता बघितला हा शिवरस्ता आहे. हा शिवरस्ता असल्यामुळं या आम्हाला फक्त आमची मागणी एवढीच आहे का हा शिवरस्ता हा नियमाने रितसर जो आहे शिव त्या पद्धतीने हा रस्ता व्हावा अशी माफक अपेक्षा आहे आमच्यावाली. बाकी आम्हाला काही इच्छा नाही आणि कोणी नाराज पण नाही झालं पाहिजे या हिशोबाने झालं पाहिजे. आता तुम्ही बघितलं समजा ही गाडी गाडी जर बसली तर नंतर साईडनं पायी सुद्धा माणसाला चालता येत नाही. पायी माणूस सुद्धा शे शेजारच्या वावरात जावं लागतं त्याला, त्या तेव्हा ती गाडी निघते तिथून. आणि या आजूबाजूला जे झालेली झाडे याच्यामुळे हे आता बारीक पोरं आहे, कमीत कमी आमच्या तिथं वस्तीवरती कमीत कमी सोळा सतरा पोरं आहे आज. त्या पोरांना सायकलीवर जायचं जर म्हटलं तर आज अवघड परिस्थिती. संध्याकाळचं येणं बिबट्यांची भीती, तरस दिवसा हिंडत आहे इथं तीनला आणि चारला तरस रोड येतात. आणि हा जो आहे इथून पुढं जो झालेला हा जो रस्ता आहे हा तर डायरेक्ट बंदच पडलेला आहे. हा हा पुढं कमीत कमी पूर्ण याच्यापर्यंत म्हणजे मालदा रोडपर्यंत हा बंदच आहे. हा पण पूर्ण शिवरस्ता म्हणजे ही पूर्ण नियमानुसार काय असेल ते प्रशासनाने करून द्यावा आम्हाला, बस एवढीच इच्छा आहे आमची.
हा रस्ता नाही झाला तर उपोषणाला बसणार.
आणि हा रस्ता जर नाही झाला तर आमची उपोषणाला बसायची पण तयारी आहे. आता आम्ही चार दोन दिवस वाट बघणार याची, नंतर आम्ही बसायची पण तयारी ठेवणार. नाही तर मग कुठंतरी हायवे बिवे असा रोड आम्ही जाम करण्याचा प्रयत्न करणार तिथं जाऊन.
या गंभीर समस्येकडे वारंवार लक्ष वेधूनही प्रशासनानं कानाडोळा केला असून एकही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळं आता वस्तीवरील ग्रामस्थांचा संयम संपत चाललाय. शासनानं तात्काळ अतिक्रमण हटवून हा शिवरस्ता मोकळा करून तो दळणवळणासाठी योग्य स्वरूपात तयार करून द्यावा, अन्यथा संपूर्ण वस्तीवरील ग्रामस्थ उपोषणाच्या मार्गावर जाण्याचा इशारा देत आहेत. ग्रामीण भागाच्या विकासाच्या गप्पा मारणाऱ्या शासनानं आता तरी जागा होऊन या गंभीर प्रश्नावर तातडीनं निर्णय घ्यावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थ करू लागलेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.